चला नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. भरपूर विद्यार्थ्यांची डिमांड होती बऱ्याच दिवसापासूनची, त्या डिमांडला थोडंसं एक चांगल्या पद्धतीनं विचारात घेतलेलं आहे आणि एक छान अशी गुड न्यूज आलेली आहे. सगळ्यांनी ऑलरेडी याचा व्हिडिओ पाहिलेला असेल. ओके, तर पॉईंट काय बरं, आणि एवढा व्हिडिओ पाहून सुद्धा बऱ्याच जणांचे थोडेसे मनात डाऊट होते की सर असं याच्यानंतर एक्झाम कशा होतील, काय होतील या पद्धतीच्या. ओके, पॉईंट आहे सरळ सेवा भरतीबद्दलची अपडेट आहे. सरळ सेवा अंतर्गत जी काही एमपीएससी ची गट क ची पदं भरली जातात, सॉरी जी काही गट क ची पदं भरली जात असतात ते सगळे पदं हे एमपीएससी मार्फत भरली जाणार आहेत. ओके, हे छान असं अपडेट आपल्याला उपमुख्यमंत्र्यांनी इथं शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. करेक्ट आहे. याच्यामध्ये आता गट क मध्ये कोणते कोणते पद येतात हे आता बऱ्यापैकी सगळ्यांना माहितीच आहे. गट क मध्ये तृतीय श्रेणीची जवळपास सर्वच पद येतात, राईट. मग हे सगळेच्या सगळे पद त्या ठिकाणी गट क ची पदं एमपीएससी मार्फत भरली जाणार आहेत आणि एकूण पदं किती रिक्त आहेत काय त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला मी थोडक्यात अपडेट सांगतो. ओके, व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी येऊन पडलेला असेल ज्या व्हिडिओमध्ये आपल्याला ती घोषणा झालेली दिसून येते आणि येत्या सहा महिन्यामध्ये सहा सात महिन्यामध्ये ही सगळी पदं प्रोसेस केली जातील असं सांगण्यात आलेलं आहे. आता पोरांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीला आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा एक अपॉर्च्युनिटी म्हणून घेणं आपल्यासाठी कधीही गरजेचं असतं, बरोबर. आता ह्या गोष्टीवरती नाईन्टी पर्सेंट पोरं टीका टिप्पणी करायला चालू करतात की हे गाजर आहे, असं आहे, तसं आहे या पद्धतीचं, किंवा हे पहिले का झालं नाही, पहिले का झालं नाही हे मात्र सगळ्यांचं योग्य आहे. हे जर पहिले झालं असतं तर आतापर्यंत बऱ्याच जणांचं थोडंसं हे जे काही नाराजीचा सूर आहे तो नाराजीचा सूर तिथं थांबलाच असता, बरोबर. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे म्हणावं लागेल. आणि या ठिकाणी जे काही पदं भरली जाणार आहेत याबद्दलची सुद्धा थोडक्यात माहिती पाहूयात आपण. ही एक खूप चांगली गोष्ट असणार आहे. आता सर इथं बऱ्याच जणांचं मत असतं की सर हे परत कंपनी मार्फत भरली जाईल का, तर पोरांनो एक लक्षात ठेवा, ही पदं एमपीएससी मार्फत भरली जाणार आहेत, त्यामुळे याच्यामध्ये कंपनीचा रोल नसेल. म्हणजे ज्याचं जसं T C S I B P S अशा पद्धतीचं जे काही रोल आहे हे कंपन्यांचं सेपरेट आणि एमपीएससी एक स्व स्वायत्त आहे थोडक्यात, है ना. तर हे स्वतःहून हे काम पदभरतीची कामं करून घेतली जातील. म्हणजे यांचे पेपर सेट करण्यापासून ते सगळ्याच गोष्टी हे थोडक्यात आपल्याला लक्षात येतं की कशामार्फत, एमपीएससी मार्फत. आता मोस्टली आपल्याला असं लक्षात येतं की सर एमपीएससी आतापर्यंत त्या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन परीक्षा इथं पाहायला मिळत नाही, ऑफलाईन परीक्षा होत असते. तर एक दृष्टीने हे चांगलं आहे की ऑफलाईन मोडमध्ये ही परीक्षा होऊ शकते, है ना. जोपर्यंत ह्यांचं ऑनलाईन पूर्ण होणार नाही तोपर्यंत ऑफलाईन मोडमध्ये एकाच दिवशी हे पेपर होऊ शकतात, हे एक मला आत्ताच्या घडीला इथं वाटत आहे. जसं याच्याबद्दलचे अजून जास्त अपडेट मला कळतील तसं मी तुम्हाला याच्याबद्दलचे अपडेट स्टेप बाय स्टेप सांगत जाणार आहे. एक गोष्ट क्लिअर होते, गट क मार्फत सगळे पद भरली जाणार, गट क ची सगळी पदं ही एमपीएससी मार्फत भरली जाणार आहेत.
मंजूर पदे जवळपास पाच लाखाच्या जवळपास आहेत, भरलेली पदं आतापर्यंतची जवळपास साडेतीन लाख आहेत, तरी सुद्धा रिक्त पदं जे दिसत आहेत हे दीड लाखाच्या जवळपास आपल्याला दिसून येत आहेत, सव्वा लाखाच्या आसपास. शासनानं इलेक्शनच्या आधी जेवढं वेगात प्रोसेस करेल तेवढं आपण समजूयात की ह्याच्यातले साठ सत्तर हजार किंवा फिफ्टी पर्सेंट जरी आपण कॅल्क्युलेशन केलं पंच्याहत्तर ते ऐंशी हजार एवढी पदं कदाचित इलेक्शनच्या आधी भरली जाऊ शकतात, याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं गाफील राहू नका. मॅक्झिमम जेवढा जास्त होईल तेवढा जास्त अभ्यास करण्याचा, अभ्यास चालू ठेवण्याचा, अभ्यास चालू ठेवा. जे अवघड विषय आहेत ते अवघड विषय व्यवस्थित करून ठेवा. आता एक लक्षात ठेवा, जे या पिरियडमध्ये अलर्ट राहतात पोरं, त्या पोरांची थोड्याशा अभ्यासावरती म्हणजे जे काही झालेला अभ्यास आहे त्याच्या ब्रशअपवरती सुद्धा बऱ्यापैकी पोस्ट निघून जाऊ शकतात. मोस्ट ऑफ विद्यार्थी लोकसभेनंतर विधानसभेच्या इलेक्शनच्या दरम्यान मोस्ट ऑफ विद्यार्थी थोडंसं शांत होतात, त्यांना वाटतं की इलेक्शनचा पिरियड आहे आणि याच्यामध्ये जाहिराती येणार नाही, त्यामुळं अभ्यास करायचं थांबवलेले असतात. तर कृपया अभ्यास करायचं थांबू नका, कारण या ठिकाणी लोकसभेनंतर येणाऱ्या विधानसभेच्या दरम्यानचा जो कालावधी आहे याच्यामध्ये बरेचसे ॲड पडलेले असतात आणि याच्यामध्ये तेच पोरं सिलेक्ट होतात जे कंटिन्यू मध्ये असतील. ओके, चलो तर ठीक आहे, एक सुद्धा कमेंट आलं नाही या व्हिडिओवरती अजून, मला विशेष वाटायला लागले. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्कीच मला विचारू शकता या ठिकाणी. ओके चलो लवकर, गुड आफ्टरनून एव्हरीबडी. छान, एकच कमेंट आली पहिली ती अशी विचित्र आली, चलो कोई बात नाही. बाकीचे पोरं जे सिरियसली अभ्यास करत आहेत त्या पोरांनी खरंच सिरियसली अभ्यास कंटिन्यू करा. ओके, आपल्याला एकच करायचं आहे, एक पोस्ट घ्यायचा आणि ह्या दलदलीतून बाहेर पडायचं आहे, है ना. एक पोस्ट घ्यायचं आहे आणि ह्या सगळ्या एन्व्हायरमेंटमधून तयारीच्या ह्याच्यातून लवकरात लवकर बाहेर पडायचं आहे. ओके चला, देर आहे दुरुस्त आहे, चांगली गोष्ट आहे. एमपीएससी मार्फत म्हणजे विश्वासार्हता आहे एमपीएससीची, त्यामुळं एमपीएससी कडे देण्यात आलेलं आहे, जेणेकरून एमपीएससी एकदम छान पद्धतीनं अपकमिंग जेवढ्या काही पोस्ट आहेत, बऱ्याचशा पोस्ट आहेत, ह्याच्यावरती आणखी एक व्हिडिओ बनवेन मी की कोणत्या कोणत्या पोस्ट याच्यात भरल्या जाऊ शकतात त्याच्यावरती, राईट. आणि त्याच्याबद्दल अधिक जास्त चांगली माहिती तुम्हाला मी सांगेन, करेक्ट आहे. आणखी एक गोष्ट सांगेन, एमपीएससीच्या बरोबरीनं म्हणजे सरळ सेवेच्या बरोबरीनं अपकमिंग सगळ्या पोस्टचे फॉर्म भरा. आता आलाच आहात तर एक ऐकून जा, कोणते कोणते फॉर्म सुटले आहेत ते पहिल्यांदा सांगतो. S S C M T S, M T S म्हणजे माहित आहे तुम्हाला काय? माहित नाही सर. मल्टीटास्किंग स्टाफ, आठ हजार प्लस जागा सुटलेल्या आहेत. काय लागतं याच्याला, ह्याला पोस्ट लागते फक्त दहावी पास आणि बारावी पास. कॉन्स्टेबल आणि एम टी एसच्या दोन पोस्ट सुटले आहेत, परवा दिवशी दोन दिवसा पहिले सुटले ही जागा. सगळेजण इलिजिबल आहात, फॉर्म भरून टाका. एम टी एसचे जाहिरात आलेली आहे. दुसरी आर आर बीचा आता मला वाटतं आजच्या तारखेला झालं ते संपलं आर आर बीचा. ओके, आर आर बीच्या नऊ हजार जागा सुटल्या होत्या. आपल्या संपर्कातले सगळ्या पोरांनी बऱ्यापैकी फॉर्म याचा भरलेला आहे, राईट. याच्यानंतर आणखीन स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या जागा सुटलेल्या आहेत सीजीएलच्या. ओके, कंबाईन ग्रॅज्युएट लेवलच्या पण इथं पोस्ट सुटलेल्या आहेत, ह्याचे फॉर्म सुटलेले आहेत, फॉर्म भरायला विसरू नका.
हे तर आता फॉर्म भरायची मुदत संपली, पण यांची मुदत अजून बाकी आहे, फॉर्म भरायला विसरू नका. अजून लक्षात ठेवा, चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत रेल्वे एन टी पी सीच्या जागा निघतील, बारावी बेसवर असते. ओके, रेल्वेच्या जागा ह्याचे फॉर्म भरायचे पुढच्या महिन्यामध्ये नोटिफिकेशन पडून जाईल. ह्याच्या पण जवळपास चाळीस पंचेचाळीस हजार जागा सुटतात N T P C under graduate, N T P C ग्रॅज्युएटच्या. ह्याच्यामध्ये एज लिमिट जास्त आहे, म्हणजे तुमच्यापैकी बघणारा नव्वद नव्याण्णव टक्के क्राऊड ह्याचा फॉर्म भरू शकतो एन टी पी सीच्या. तेहतीस वर्षापर्यंत ओपन, छत्तीस वर्षापर्यंत ओबीसी आणि अडोतीस वर्षापर्यंत एस सी एस टीसाठी बारावी पास वरच्या टी सी जे असतात पोस्ट यांच्यासाठी वॅकन्सी आहेत. तर ह्या तर पोस्ट ध्यानातच ठेवायचे, यांना पण सोडायचं नाहीये. या पद्धतीने आपण अभ्यास करूयात. ओके, चला ठीक आहे. अजून काही हे आहेत पोरांचे? ॲपवरचा टाइम टेबल माझा आहे संध्याकाळी सहा वाजता. संध्याकाळी सहा वाजता माझं लेक्चर असतं. दुसरं लेक्चर संध्याकाळी सातला, तिसरं लेक्चर संध्याकाळी नऊला, सकाळी एक नऊला लेक्चर असतं माझं. तीन चार लेक्चर असतात ॲप्लिकेशनवर. ओके, चला अगेन कोणत्या वेळेच्या जाहिरात येणार संदीप, त्याच्याबद्दल ना मी तुम्हाला डिटेल थोडंसं वाचून सांगेन. इंग्लिशच्या क्लास ॲपवर चालू झालाय का माहित नाही, पण इंग्लिशची फॅकल्टी तुम्ही यूट्यूबवर पाहू शकता. ओके, येस, मागच्या बाकावरून thanks. चला, आणि चलो आलेच आहात तुम्ही तर एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा, एवढ्या जाहिराती येणार आहेत. मी तर टार्गेट ठेवतो याच्या पन्नास टक्के जरी जाहिराती निघाल्या इलेक्शनच्या पहिले, पन्नास टक्के जाऊ द्या, पन्नास हजार जरी जाहिराती निघाल्या याच्यातल्या तरी आपल्यासाठी लय भारी अपॉर्च्युनिटी असेल. चारच विषय आहेत, चार विषयाची लय परफेक्टली नियोजनबद्ध तयारी करा. गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी, जीएस मस्त तयारी करा ह्याच्यातल्या एक पोस्टला. आणि तुमच्या समोर जो उभा माणूस आहे ना, हा माणूस सुद्धा एका इलेक्शनच्या दरम्यानच्या टाइममध्ये सिलेक्ट झाला आहे बरं का. बऱ्याच जणांचं एक मत असतं की सर नाही नहीं सर अभी टाइम इस टाइम में इलेक्शन के वॅकन्सी नहीं निकलती. तुमच्या समोर असलेला माणूस, लोकसभेचे इलेक्शन झाले आणि विधानसभेचे इलेक्शन होणार होते, ह्याच्यामध्ये जी परीक्षा झाली ना तलाठी भरतीची, त्याच्यामध्ये मी स्वतः सिलेक्ट आहे, बाकीचे माझे मित्र सुद्धा मोस्ट ऑफ विद्यार्थी, आम्ही फक्त टिकून बसलो होतो. माझ्यासोबत तीन ते चार विद्यार्थी याच पिरियडमध्ये सिलेक्ट झालेलो. ओके, त्यामुळे लक्षात ठेवा, दणकन आली ना जाहिरात, तुम्ही तयार राहायचं, प्रिपेअर राहायचं आणि ह्याच्यातली एक पोस्ट काढायची आणि निघून जायचं. आणखी एक गोष्ट सल्ला, याच्या बरोबरने ह्या फॉर्म सुटले आहेत, हे फॉर्म भरा ज्यांना इलिजिबल आहे. सीजीएलचे पण सुटलेत, एमटीएसचे पण सुटलेत, फॉर्म भरा. रेल्वेचं तर तुम्ही बघत असाल, एकदम कडक तयारी चालू आहे आमची रेल्वेची. रेल्वेला तुमच्यापैकी सगळेच जण इलिजिबल आहात. इथं थोडंसं पंचवीस वर्षापर्यंत आणि सत्तावीस वर्षापर्यंत एज लिमिट आहे, इथं डायरेक्ट तेहतीस वर्षाची एज लिमिट आहे, त्यामुळे तुम्ही सगळेजण फॉर्म भरू शकतात. ओके, चला काय हरकत नाहीये. इथं थांबायला काही हरकत आहे का सांगा मला, काही डाऊट आहेत का? बाकी माझी तयारी हे बघा, ही बॅच आहे रेल्वेसाठी डेडिकेटेड, तुम्ही इथं तयारी जोरदार करू शकतात. बाकी सगळी इन्फॉर्मेशन या नंबरवरती कॉल करून घ्या, बॅच कशी लावायची काय लावायची. आणि एक लक्षात ठेवा, सगळ्या विषयाची जवळपास वर्षभराची फीस ही ट्रिपल नाईनच्या आसपास असते, मॅक्स टू मॅक्स बाराशेच्या आसपास असते ही फीस. ओके, तर या नंबरवरती कॉल करून तुम्ही माझ्याशी ट्वेंटी फोर आवर कनेक्टेड राहा आणि रेल्वेचा हा टेलिग्राम ग्रुप जॉईन करायला विसरू नका. ओके, चला काही हरकत नाहीये. तर इथं मी थांबत आहे.
सेंट्रलचं M S S C M T एसचा form भरायचा आहे, ई डब्ल्यू एसमधून भरायचा आहे तरी हां भेटेल ना, ऑब्विसली, का नाही भेटणार. तहसीलमध्ये जाऊन लवकरात लवकर ते काढून ठेवा. एम टी एस कोर्स पण हां महाकॉम्बोमध्ये सगळंच असेल, महाकॉम्बोमध्ये सगळं असेल. प्रणित प्रणित बाळा तू एकदा तहसीलमध्ये जाऊन काढून ठेवतो सर्टिफिकेट. सेंट्रलचं काढ, स्टेटचं विचार एकदा, पण सेंट्रलचं काढून ठेव. आणि सेंट्रलचं कॅटेगरीचे सर्टिफिकेट वेगळे असतात बरं का पोरांनो, सेंट्रलचे कास्ट सर्टिफिकेट वेगळे असतात. ई डब्ल्यू एसचं सुद्धा महाराष्ट्रात वेगळं असतं, सेंट्रलचं ई डब्ल्यू एस वेगळं असतं. त्याच्यानंतर आपण ओबीसी महाराष्ट्रात पण वेगळं आणि सेंट्रलचं फक्त एक प्रोसिजर असते, तहसीलमध्ये जायचं, मला केंद्राच्या परीक्षा द्यायच्या, त्याच्यानुसार मला सेंट्रलचं सर्टिफिकेट पाहिजे, सेंट्रलचं सर्टिफिकेट काढून घ्यायचं. एस सी एस टी सगळ्यांनी काढून घ्यायचं. आपले सेंट्रलचे डॉक्युमेंट सगळेजण तयार ठेवा, सेंट्रलच्या पण परीक्षा आपण फोकस करणार आहे. ओके चला, हरकत नाही आहे. डिप्लोमा झालाय तर कोणती एक्झाम? डिप्लोमाला रेल्वेमध्ये दोन पोस्ट निघाल्या की रे बाळा, आता तू विचारतोयस मला. रेल्वेमध्ये ए एल पीच्या अठरा हजार जागा होत्या डिप्लोमासाठी, I T आयसाठी, I T I diploma equivalent असतं मोस्ट ऑफ टाईम, आणि टेक्निशियनच्या जागा होत्या. चलो कोई बात नाही. पेपर मराठीतच असतात. विशेष गोष्ट सांगू का तुम्हाला, मी एक गोष्ट सांगतो, हे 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 जे पेपर आहेत ना, हे पेपर सगळे मराठीत असतात बरं का. आता हा फक्त इंग्लिशमध्ये आहे, हिंदी आणि इंग्लिश आहे, S S C C G L हा मराठीत आहे. ओके, रेल्वे मराठीत आहे, आर आर बी मराठीत आहे. केंद्राच्या सगळ्या पेपरला आता रिजनल लँग्वेजमध्ये घेणं चालू आहे, त्यामुळे मराठीत पेपर होतात, मराठीत फॉर्म भरायला विसरू नका. ओके चलो ठीक आहे, काय हरकत नाही. बाकीची डिटेल माहिती मी तुम्हाला नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. तब तक के लिए टेक केअर. अभ्यास करत राहा येड्यांनो, पोरांनो, अभ्यास करत राहा. या फटक्यामध्ये ना यांनी इथं इथं मोठे लेट जागा दिसत आहेत एक लाख चौतीस हजार, आपण फक्त पन्नास हजारचं टार्गेट ठेवूयात. पन्नास हजार जरी जागा निघाल्या तरी याच्यात फटक्यातून आपण निघून जाऊयात. ओके, अभ्यास चालू ठेवा, बाकी डिटेल माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करेन. चलो बाय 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 बाय.